नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मिरची महाराष्ट्रीयन आहारातील अविभाज्य भाग, भारतीय खाद्यसंस्कृतीत जिला प्रचंड महत्त्व आहे. साधी तिखट मिरची असो की ढोबळी मिरची, बाराही महिने तिला बाजारात कायम मागणी असते. पण ही लागवड योग्य पद्धतीने केली तर तुम्ही मिरचीचं निश्चित आणि चांगलं उत्पादन घेऊ शकतात. पण काय आहे मिरचीचं लागवड तंत्र, पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. आजकाल सगळेजण रोपवाटिकेतूनच रोप आणून थेट शेतात लागवड करतात, पण याऐवजी तुम्ही घरच्या घरी सुद्धा प्लास्टिक ट्रेमध्ये मिरचीची रोपं तयार करू शकताय. आजकाल गादी वाफ्यावर मिरचीच्या रोपांची लागवड कालबाह्य होत जातीये, कारण प्लास्टिक ट्रेमध्ये रोपं लावण्याचे अनेक फायदे आहेत. ते म्हणजे प्लास्टिक ट्रेमुळे आपल्याला 99% रोपं हाती येतात. तसंच प्लास्टिक ट्रेला जागा कमी लागते, म्हणजे ते अगदी झाडाच्या सावलीखाली सुद्धा ठेवता येतात. शिवाय ते आपण पुन्हा पुन्हा सुद्धा वापरू शकतो. आता ट्रेमध्ये रोपं कशी तयार करायची ते पाहूयात. साधारण 1.5 बाय 1 फुटाच्या प्लास्टिक ट्रेमध्ये 104 रोपं एका वेळी घेऊ शकतो. एका एकरासाठी साधारणतः 60 ट्रे लागतात. अर्थातच ट्रेमध्ये मातीऐवजी कोकोपीट वापरायचं. एका 5 किलोच्या विटेमध्ये एकूण 20 ट्रे भरले जाऊ शकतात, म्हणजे एका एकरासाठी 5 किलोच्या 3 विटा लागतात. आता या ट्रेमधलं हे माध्यम कसं तयार करायचं ते समजून घेऊयात. कोकोपीटची 5 किलोची एक वीट पाण्यात टाकल्यानंतर ती 20 किलोची होते. त्यानंतर कोकोपीटच्या वजनाच्या 20% म्हणजे 4 किलो गांडूळ खत घ्यायचं. त्याच्यासोबत 25 ग्रॅम ट्रायकोडर्मा, 100 ग्रॅम ॲझेटोबॅक्टर आणि 100 ग्रॅम स्फुरद विरघळणारे जीवाणू यांचं मिश्रण करून ट्रेसाठी वापरायचं. आता रोपं तयार करण्यासाठीही कोणती बियाणं लागतात तेही आपण समजून घेऊयात. सुधारित वाणाची उगवण क्षमता कमी असल्यामुळे एकरी 400 ग्रॅम बियाणं वापरावं. तर F1 संकरित जातीची उगवण क्षमता चांगली असते, त्यामुळे त्या जातीची एकरी 80 ग्रॅम बियाणं पेरणीसाठी वापरावं. मिरचीची रोपं लावताना F2 बियाणांचा वापर टाळावा. आता या बियाणांची पेरणी करण्यापूर्वी त्याची बीज प्रक्रिया करणंही तितकंच महत्त्वाचं असतं. बीज प्रक्रियेसाठी इमिडाक्लोप्रिड 5 ग्रॅम प्रति किलो आणि कार्बेन्डाझिम 2.5 ग्रॅम प्रति किलो बियाणांसाठी वापरायचं आहे. तर रोपवाटिकेत 20 ते 25 दिवसांनी एंडोसल्फान 20 मिली अधिक डायथेन M45 25 gram अधिक 10 लिटर पाणी या मिश्रणाची फवारणी करायची आहे. आता आपण रोपांच्या पुनर्लागवडीबद्दल जाणून घेऊया. ट्रेमधील रोपं 45 दिवसांची झाली की त्यांची पुनर्लागवड करावी. रोपांची पुनर्लागवड करण्याच्या 24 तास आधी मिरचीच्या वाफ्यांना पुरेसं पाणी द्यायचं आहे, म्हणजेच रोपं उपटताना मुळांना इजा होणार नाही. साधी तिखट मिरची आणि ढोबळी मिरची या दोघांचीही लागवड ही सरी वरंब्यात करायची आहे. ही लागवड करण्यासाठी साधी तिखट मिरचीसाठी 3 बाय 1 फूट अंतर असावं, तर ढोबळी मिरचीसाठी 3 बाय 1.5 फूट अंतर असणं गरजेचं असतं. आता तुम्ही म्हणाल, पण या मिरचीसाठी खत किती द्यायचं? काळजी करू नका, तेही सांगते. साधारणतः रोपांची लागवड करण्याच्या 1 महिना अगोदर जमिनीत एकरी 20 बैलगाड्या चांगलं कुजलेलं शेणखत मिसळायचं आहे.
साधी आणि ढोबळी मिरचीसाठी एकरी 60 किलो नत्र, 48 किलो स्फुरद आणि 48 किलो पालाशची गरज असते. आणि ही खतं देण्यासाठी दोन पर्याय आहेत. एक एक करून दोन्ही पर्याय आपण पाहूयात. पहिल्या पर्यायात urea, single super phosphate, muriate of potash ही खतं वापरली जातात. याच्या पहिल्या डोसमध्ये लागवडीच्या वेळेस किंवा सऱ्या करताना सिंगल सुपर फॉस्फेटच्या 6 गोण्या अधिक म्युरेट ऑफ पोटॅशची 1 गोणी आणि युरियाची अर्धी गोणी खत द्यायचं आहे. दुसरा डोस लागवडीनंतर 25 दिवसांनी द्यायचा आहे. यामध्ये युरियाची 1 गोणी अधिक म्युरेट ऑफ पोटॅश अर्धी गोणी वापरायची आहे. तर लागवडीनंतर 45 आणि 60 दिवसांनी मिरचीला तिसरा आणि चौथा डोस द्यावा. या दोन्ही डोसमध्ये पिकाला एकरी युरियाची अर्धी गोणी द्यायची आहे. तर दुसऱ्या पर्यायात DAP, muriate of potash आणि युरिया या खतांचा वापर केला जातो. लागवडीच्या वेळेस एकरी DAPच्या 2 गोण्या अधिक म्युरेट ऑफ पोटॅशची 1 गोणी आणि युरियाची अर्धी गोणी द्यावी. लागवडीनंतर 25 दिवसांनी युरियाची अर्धी गोणी अधिक म्युरेट ऑफ पोटॅशची अर्धी गोणी पिकाला द्यावी. तर तिसरा आणि चौथा डोस हा लागवडीनंतर 45 आणि 60 दिवसांनी द्यावा. या दोन्ही डोसमध्ये एकरी युरियाची अर्धी गोणी पिकाला द्यावी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ह्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.